चला, नवरात्रीचे उपवास तर प्रत्येक स्त्रियांनाच असतात, पण काही स्त्रिया फराळसुद्धा नवरात्रीचे उपवास धरतात, पण काही फराळ करून पण नवरात्रीचे उपवास धरतात. तर नवरात्रीच्या उपवासासाठी साबुदाणा खिचडी खाऊन पण कंटाळा येत असेल तर तुम्ही हा फक्त एक कच्चा बटाटा आणि साबुदाण्यापासून हा पदार्थ बनवला ना तर साबुदाणा खिचडी खायचंच विसरून जाल. एकदम झटपट आहे आणि पोटभरीचा पण आहे, तर तुम्ही नक्कीच करू शकता. तर हे बनवण्यासाठी ना मी इथे साबुदाणा घेतला आहे. तर भिजत ठेवलेला साबुदाणा आहे, 2 ते 3 तास साबुदाणा इथे मी भिजत ठेवला होता. तो साबुदाणा एका दुसऱ्या पातेल्यामध्ये मी काढून घेतला आणि हाताने याला थोडंसं चुरगाळून घ्यायचं, म्हणजे हा थोडासा बारीक होतो. आता यामध्ये मी 2 उकडलेले बटाटे टाकून घेणार आहे. बटाटा उकडून घेतला, त्याचा सालपट काढून थोडासा हाताने याला बारीक चुरून घेतलं आणि यामध्ये टाकून घ्यायचं. आता यामध्ये टाकून घ्यायचा आहे शेंगदाण्याचा कूट. तर अर्धी वाटी इथे मी शेंगदाण्याचा कूट टाकून घेत आहे. तुम्हाला जर थोडासा कमी टाकायचा असेल तर कमीही करू शकता. आता यात मी चिरलेली बारीक मिरची पण ॲड करत आहे. आता बरेच जण उपवासाला जिरे आणि कोथिंबीर देखील खातात, पण आमच्याकडे ते खात नाही, त्यामुळे मीठ टाकलं नाही. आणि ते मीठ टाकून घ्यायचं. सेंधा मीठ जे असतं उपवासाला चालतं ते यामध्ये टाकून याला अगोदर छान मिक्स करून घ्यायचं. छान मिक्स केलं की ते मी एक पेपर घेतला आहे, जो आपले मेन कापड म्हणतो आपण त्याला, जे आपण साड्यामध्ये आपल्याला निघतं ना तेच इथे मी यूज केलेलं आहे, किंवा तुम्ही एखादा कपडा देखील सुद्धा घेऊ शकता. त्याला ना मी अगोदर थोडंसं तूप लावलं आहे, जेणेकरून हे जे मिश्रण आहे त्याला ते चिकटणार नाही. आणि त्यातील एक छोटासा गोळा घ्यायचा, त्याला अगोदर छान व्यवस्थितपैकी गोलाकार करून घ्यायचं आणि नंतर या पेपरवर आपल्याला व्यवस्थितपणे थापून घ्यायचं. नंतर यावर दुसरा पेपर टाकून मी असंच याला व्यवस्थितपणे ज्या पद्धतीने आपण धपाटे बनवतो ना त्या पद्धतीने याला थापून घ्यायचं आहे. तरी ते पाण्याच्या पण काही गरज लागत नाही, कारण आपण खाली थोडंसं तूप लावलेले, तुपामुळे याला छान व्यवस्थितपणे हे पसरलं जातं. तर बघा तुम्ही पाहू शकता इथे मी एकदम हलक्या हाताने याला प्रेस करत आहे आणि जसजसं याला प्रेस करत जाते तसं तसं हे पटकन असं दाबलं जातं आणि व्यवस्थितपैकी याला मी गोल आकार करून घेतला. आता तव्यावर थोडंसं तूप टाकायचं, तव्याला व्यवस्थितपणे तूप लावून घ्यायचं आणि नंतर हे बनवून घेतलेलं यावर टाकून घ्यायचं. आता तुम्हाला थोडंसं लाल दिसत असेल, कारण मी जे पहिलं केलं होतं त्यामध्ये मी थोडीशी लाल मिरची टाकली नव्हती, पण दुसरं जे केलं होतं त्यामध्ये लाल मिरची टाकली आहे. आणि तूप टाकून यावर हे टाकून छान खरपूस होईपर्यंत मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे. एकदम असं कुरकुरीत होतं, त्याचबरोबर खाण्यासाठी सुद्धा मस्त आहे. आता त्याच पदार्थापासून आणखीन एक मी तुम्हाला रेसिपी बनवून दाखवत आहे. जे आपण मगाशी बॅटर तयार करून घेतलं होतं तेच बॅटर आहे, त्याचे काही मी असे थालीपीठ बनवून घेतले आणि त्यामध्ये थोडंसं मी लाल मिरची पावडर टाकून घेतली, जी उपवासासाठी असते तीच इथे मी टाकली आहे, किंवा इथे काश्मीरी मिरची पण टाकू शकता. मिरची टाकून मिक्स केलं आणि याला अगोदर हाताने गोलाकार गोल असे छोटे छोटे गुलाबजामसारखे आपण करून घेतो ना तसेच गुलाबजाम करून घेतलेत. अप्पेपात्र घेतलं आहे, अप्पेपात्रामध्ये थोडं थोडं तूप टाकायचं आणि सगळं हे यामध्ये एक एक करून आपण टाकून घ्यायचं. तर बघा तुम्ही पाहू शकता एकाच बॅटरपासून आपण कितीतरी पदार्थ बनवू शकतो. जर ते खावंसं नसेल वाटत तर एकदा ही सुद्धा रेसिपी नक्कीच ट्राय करू शकता. सगळं यामध्ये टाकून यावर टोपण लावून व्यवस्थितपणे छान असं याला व्यवस्थितपैकी भाजून घ्यायचं.
आणि याला पलटी करून घ्यायचं. दोन्ही बाजूनी छान व्यवस्थित भाजलं तर खाण्यासाठी सुद्धा तितकंच मस्त लागतं. एकदम असे अप्प्यासारखे टम फुगतात. तर इथे तुम्ही उपवासाचे अप्पे देखील याला बनवू शकतात. खायलासुद्धा तितकेच मस्त असे कुरकुरीत लागतात. तर बघा तुम्ही एकाच बॅटरपासून दोन पदार्थ बनवून तयार झाले आहेत. उपवासाला तेच ते साबुदाणा खिचडी, sabudana vada खाऊन जर कंटाळला असाल तर हा पदार्थ नक्कीच करू शकता. किंवा तुम्ही असं उपवास नसला तरीसुद्धा काही खावंसं वाटत असेल तेव्हासुद्धा हा पदार्थ बनवून खाऊ शकता. दोन पदार्थ आपले तयार झाले. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.